अल्गोरिथमिक ट्रेडिंगचं नाव तर तुम्ही डेफिनेटली ऐकलं असेल, जे मोठे लोक भरपूरसा वापर करतात. ओके, त्यामध्ये ते मेनली वापरतात बाईंग आणि सेलिंगचे ऑटोमेटेड सॉफ्टवेअर्स. आता हे ऑटोमेटेड सॉफ्टवेअर लोक का वापरतात? तर महत्वाचं म्हणजे जेव्हा आपण ट्रेडिंगमधनं इमोशन टोटली बाहेर काढून टाकतो तेव्हा काय होतं की आपले ॲक्च्युअलमध्ये जे ट्रेडचे स्टॉप लॉसेस, जे प्रॉफिट जे घ्यायचे असतात ते एक्झॅक्टली आपल्या त्याप्रमाणे आपल्याला ट्रेड व्हायला लागतात. ओके, बऱ्याचशा मराठी माणसांना माहिती नसेल की असे काय बाईंग अँड सेलिंगचे ऑटोमेटेड सॉफ्टवेअर ऑलरेडी अवेलेबल आहे मार्केटमध्ये. ओके, पण ॲट the same time ह्या व्हिडिओमध्ये सिम्पल एक चार्टिंग सॉफ्टवेअरवरती जर आपल्याला बाय आणि सेल इंडिकेटरचे सिग्नल जर भेटू शकतात तर का नाही आपल्या मराठी माणसाला पण याचं एक्सपोजर भेटलं पाहिजे. पण मुद्दाहून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी आणतोय, कारण हे पर्सनली मी हे सिग्नल्स माझ्या चार्ट्सवरती पण मी वापरतो, भले ते इंट्राडे ट्रेडिंग असून दे, स्विंग ट्रेडिंग असून दे किंवा इन्व्हेस्टिंग असून दे. आपण या व्हिडिओमध्ये पहिलं तर ह्याचे चार्टचे सेटिंग्स कसे असणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया. त्याच्यानंतर आपण बघूया काही बॅक टेस्टेड एक्झाम्पल्स की तेव्हा जे जे इम्प्लिमेंट केल्यावरती ह्याचे रिझल्ट काय येतात. इंट्राडेवरती पण बघूया, ट्रेडिंगवरती, इन्व्हेस्टिंगवरती पण बघूया आणि स्विंग ट्रेडिंगवरती पण बघूया. ऑलराईट, या तिन्ही लेवल्सवरती हे चार्ट्स लावून बघूया की कसे या सिग्नलचा वापर होतो. ऑलराईट मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जर कुठलीही लेवलची इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक जरूर घ्या. डेफिनेटली आपला जर तुम्हाला Share Market टोटली फ्री माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकमध्ये क्लिक करून येणारी माझी फ्री वेबिनार सिरीजची बॅच नॉर्मली 15 दिवसाला असतात. ओके, दर 15 दिवसाला ही बॅच सुरू होते, त्याला डेफिनेटली तुम्ही जॉईन करून घेऊ शकतात. ओके, आणि महत्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओला लाईक जरूर करा, कारण कसं आहे की परत एकदा तुमच्या लाईक्सवर मला कळतं की कुठल्या टाईपचे व्हिडिओज तुम्हाला आवडतात, माझे कट्टर फॉलोअर्सला आवडतात. एनएस पहिलं माझं पहिलं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील,
पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे टोटली फ्रीमध्ये शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सॲपमध्ये पाठवायचे. एक 24 तासाचा वेळ तुम्हाला रिप्लाय करतील. ऑफर काय दिली पण ते चेकआउट करा, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. लक्षात ठेवा, माझ्या सध्या तरी कुठलेही पेड कोर्सेस नाही आहे. म्हणजे सर्व क्रेडेन्शियल्स आणि इतर महत्त्वाचे लिंक्स पण डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये, तर डिस्क्रिप्शन सेक्शन डेफिनेटली चेकआउट करा जर तुम्हाला इतर गोष्टी चेकआउट करायची असतील माझ्या रिलेटेड तर.
सो चार्टिंग टूल जे मी यूज करतोय ते चार्टिंग टूलचं नाव इकडे तुम्हाला दिसतंय tradingview.com, tradingview.com. Okay, हे टूल बरेचशा ब्रोकर्समध्ये इंटिग्रेटेड ऑलरेडी आहेत. ओके, पण मे बी एखाद्या वेळेस त्यांचे काही फीचर्स जे असतील ते एखाद्या वेळेस त्यांच्यामध्ये अवेलेबल नसतील, एखाद्या वेळेस नसतील, मला माहिती नाही फॉर शुअर. पण मी ह्यांचं डायरेक्ट साईटवरती जाऊन हे टूल वापरतो. तुम्ही तुमचं स्वतःचं पाहिजे अकाउंट ओपन करून घेऊ शकता. ओके, परत याचं डिस्क्लोजर, हा त्यांचा स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाही आहे. कुठलाही जर स्पॉन्सर्ड व्हिडिओ असेल तर मी सांगेन डेफिनेटली स्पॉन्सर्ड आहे म्हणून, पण हा तर डेफिनेटली स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाही आहे. आणि पर्सनली मी हे टूल वापरतो कारण माझा ॲज अ प्रोफेशनल ट्रेडर मला जर 45 लाख रुपयांनी जर प्रॉफिट्स आणि सोफार जे झालेले आहेत त्या मागचे मुख्य कारण आहे कारण हे जे प्रोफेशनल लेवलचे जे टूल्स आहेत ते वापरतो.
ओके, आता आपण जो इंडिकेटर वापरणार आहे तो या चार्टवरती कसा आणायचा, ओके, आणि वेगवेगळ्या चार्ट्सवरती कसा दिसतोय, हे काही एक्झाम्पल्स पण आपण या व्हिडिओमध्ये आपण घ्यायचा प्रयत्न करूया. तो इंडिकेटर आणण्यासाठी मी पहिले ते इंडिकेटरचं ऑप्शन आहे, ते इंडिकेटरच्या ऑप्शनवरती मी क्लिक करणार. सो एकदा क्लिक केल्यावरती आपल्यासमोर हे पॉपअप विंडो येते. या पॉपअप विंडोमध्ये मी टाईप करणार trend lines, okay, trend lines with break, okay, trend lines with break, ब्रॅकेटमध्ये lux. Okay, या लक्स अल्गोवाल्यांनी हे त्यांनी त्याची कोडिंग केलेली आहे. ऑलराईट, सो हा वाला इंडिकेटर मी चूज करणार. इकडे चूज केलेला आहे मी इंडिकेटर आणि नंतर हा इंडिकेटर माझ्या चार्टवरती दिसायला लागलेला आहे. ओके, पहिला हा दिसत नव्हता, जस्ट तुम्हाला दाखवतो परत एकदा की हा पहिला दिसत नव्हता. आता मी या चार्टवरती हा इंडिकेटर ॲड केलेला आहे, trend lines with breaks. Okay, आता ह्या इंडिकेटरचं थोडंसं आपण सेटिंग जे आहे, सेटिंग थोडंसं आपण चेंज करूया. सेटिंग आपण ह्याचं चेंज करूया टू लेंथ जे आहे ते आपण 24 वर ठेवूया आणि स्लोप जो आहे तो हा 1.6 वरती ठेवूया. स्लोप कॅल्क्युलेशन ATRच ठेवायचं. आता हे काय आहे 24 1.6 ATR हे जाऊन दे, आपण डायरेक्टली आपण खाण्याचा विचार करूया. त्यामध्ये काय मिश्रण केले, बिर्याणीमध्ये काय टाकले ॲक्च्युअल मसाला, ते आपल्याला समजणं गरजेचं नाही आहे. चांगली बिर्याणी कुठे बनते तिकडे जाऊन आपल्याला फक्त हादडायचं आहे, right. So in this case 24 length ठेवणार आहे मी. नोट करा पाहिजे तर व्हिडिओ पॉज करा, नाहीतर ह्याचा स्क्रीनशॉट मारा, काय प्रॉब्लेम नाही आहे. Trend line with breaks Lux अल्गोचा length 24, slope 1.6 आणि अशा प्रकारे slope calculation ATR, show only confirm ब्रेकआउटचा checkbox मी ठेवणार आणि मी ओके करणार. ओके, सो ही सेटिंग असणार आहे आपल्या चार्टची. परत एकदा कन्फ्यूज असेल, विसरला असेल सेटिंग तर व्हिडिओला पॉज करा किंवा मागे जरा जावा आणि पॉज करून त्याचा स्क्रीनशॉट जरा मारून घ्या आणि तुमच्याजवळ तो ठेवून टाका. आता आपण याची इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे हा इंडिकेटर स्वतःहून सांगतो की बाय कुठे करायचं. बघा बी हा बटन दिसतो ना, बी या सिम्बल दिसतो ना, हा बाय सिम्बल तुम्हाला दिसणार ग्रीनमध्ये. सिमिलरली रेड सिम्बल पण तो बीच दाखवतोय, पण ॲक्च्युली तो सेल सिग्नल आहे. ओके, सेल कुठे करायचं आणि बाय कुठे करायचं आहे. हा निफ्टीचा चार्ट दिसतोय आपल्याला सोफार. सो निफ्टीच्या चार्टवरती आपल्याला क्लिअर कट इकडे रिसेंटली एक बाय सिग्नल इकडे जनरेट झालेला होता, 16,723ला जनरेट झालेला होता. ओके, त्याच्यानंतर करंटली अजूनही तो बाय सिग्नलमध्येच आहे. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट एक ट्रेंड लाईन इकडे ड्रॉइंग चालू झालेली आहे. सो मला वाटतं जर निफ्टी आता हे 17,700 याच्या वरती जर क्लोजिंग आली तर इकडे सेकंड बाय सिग्नल जनरेट होईल. ओके, पण ॲटलीस्ट आपल्याला इकडे तर माहिती इकडे बाय सिग्नल जनरेट झालेला होता. त्याच्या आधी पण एक सेल सिग्नल पण इकडे जनरेट झालेला होता. या कॅन्डलवरती सेल सिग्नल जनरेट झाल्यावरती थोडंसं मार्केट खाली गेलेलं होतं, त्यानंतर वर जाऊन परत तिकडनंच या ट्रेंड लाईनलाच आपटून परत खालच्या बाजूला आलेलं आहे.
सो हे रिसेंटचे निफ्टीचे काही ट्रेंड्स आहे. इव्हन आपण जर थोडंसं आधी पण जाऊन जर बघितलं तर आधीचे पण सिग्नल जर बघितलं तिकडे पण आपल्याला तसे सिमिलर काइंड कन्फर्मेशन भेटेल, जिकडे आपल्याला दिसेल की बाय आणि सेल सिग्नल याचे सिमिलर काइंड ऑफ सेटअप्समध्ये आलेले होते. ओके, आता हे डेफिनेटली तुम्ही तुमच्या लेवलवरती तुमचं बॅक टेस्टिंग तुम्ही करू शकता, पण आपण आता हे काही स्टॉक्सवरती पण बघून घेऊया की काही स्टॉक्सवरती याचा काही रिझल्ट कसा येतोय. ओके, तर स्टॉकसाठी let's say आपण आता BDL stock घेऊया, Bharat Dynamics Limited. So Bharat Dynamics लिमिटेडवरती आपल्याला दिसतोय की इकडे आपल्याला एक बाय सिग्नल भेटलेला आहे. ओके, बाय सिग्नल कधी भेटला 814ला. त्याच्यानंतर कंटिन्युअसली या स्टॉकमध्ये हा बाय सिग्नलच दाखवतोय. इकडे सेल सिग्नल भेटलाय बघा, इकडे स्टॉप लॉस झालेला आहे. सेल सिग्नल घेतलेला 700 रुपयाला आणि नंतर इकडे स्टॉप लॉस कव्हर झालेला पाहिजे होता 770. सो डेफिनेटली असं नाही की सगळं शुअर शॉर्ट असतं, पण ॲटलिस्ट आपल्याला आयडिया तरी भेटते की कुठल्या साईडला बाय आणि कुठल्या साईडला सेल भेटू शकतो. आता इकडे बघा, इकडे एक मोठा बाय भेटलेला होता. इकडे 504ला ह्याची एंट्री दिलेली होती. 504ला एंट्री गेल्यावरती हायेस्ट पॉईंट जो बरोबर इकडे ग्रीन लाईनच्या इथून पोहोचलेला होता तो आहे तो जवळजवळ 900 रुपये. सो 500 ते 900 ॲटलिस्ट परत आपल्याला माहिती आहे की बाय केल्यावरती सेल तरी कधी करायचा. सो बायची एंट्री भेटली आहे आणि नंतर आरामात आपल्याला माहिती आहे की या वरच्या रेजिस्टन्स लाईनला हिट होतोय तर इकडे कुठे सेलचा ऑप्शन होतो. ओके, जर अजून जर प्रिव्हियस जर आपण पाहायला गेलो, इकडे परत सेल सिग्नल आलेला होता. ओके, पण परत वरती गेला आणि इकडे स्टॉप लॉस हिट झाला. सो स्टॉप लॉस छोटा होता. ऑलराईट, सो छोटे स्टॉप लॉसेस मोठे गेन्स, छोटे स्टॉप लॉसेस मोठे gains. So in this case हा इंडिकेटर ह्याच्यामध्ये आपल्याला दाखवतोय की by default to risk to रिवॉर्डचं पण मॅनेजमेंट आपल्याला तो करून देतोय. ओके, दुसरा let's say आपण घेऊया in this case Axis Bank घेऊया. ओके, ॲक्सिस बँकचा आपण एक्झाम्पल घेऊया. ॲक्सिस बँकमध्ये काय झालंय ते बघून घेऊया. सो ॲक्सिस बँकचा आपण बघायला गेलो मित्रांनो तर इकडे ह्याचा सेल सिग्नल दिलेला होता रिसेंटली आणि खाली गेलेला होता सेल सिग्नल नंतर परत इकडे ह्या लाईनीवरती बाय सिग्नल दिलेला होता आणि बाय सिग्नलवरती मस्तपैकी आता वरती मोमेंटम आलेला होता आणि कंटिन्युअसली अजूनही बाय सिग्नलमध्येच आहे, अजूनही सेल त्यांनी कुठे दिलेलं नाही. म्हणजे इकडे जर पाहायला गेलो 721ला एंट्री दिलेली होती, 721ची एंट्री नंतर हा 900 रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. ऑलराईट, परत मागचे पण जर पाहायला गेलो ह्याच्यामध्ये स्टॉप लॉसेस असतीलच फॉर शुअर, पण इकडे पण मस्त बघा सेल सिग्नल दिलेला आहे, खाली कव्हरिंग कुठे होते ऑलमोस्ट 600 रुपयाचे घरात होते. इकडे पण बाय सिग्नल दिलेला होता. ओके, पण रिव्हर्सल आणि इकडे थोडे stop losses short short hit झालेले आहेत आणि नंतर परत वर गेलेले आहे. Okay, so again stop losses ह्याच्यामध्ये आहेत पण खूपच कमी रिस्क आहे. रिवॉर्डच्या हिशोबाने हा जर इंडिकेटर फॉलो करा खूप छान आहे. ओके, इकडे बघा बायचा परत दिलेला होता, परत रिव्हर्सल आतमध्ये आला, स्टॉप लॉसेस छोटे होते आणि ऑफकोर्स परत नंतर तो शेअर वर गेलेला आहे. अजून कुठला तुम्हाला एक्झाम्पल दाखवू याच्यामध्ये आपण नामचीन कंपनी TCS बघूया. मी मोठे मोठे कंपनीज मुद्दामून दाखवते तुम्हाला, सो तुम्हाला आयडिया येईल की मोठ्या लेवलची पण जर ट्रेडिंग करत असो तरी काही भीती वाटणार नाही. हे आता रिमूव्ह बाकीचे ड्रॉइंग्स काढतो मी आणि इंडिकेटर फक्त ठेवून बघूया कसं दिसतंय.
सो इकडे आपल्याला दिसतोय की परत TCSचा चार्ट मी तुम्हाला दाखवतोय. TCSच्या चार्टवरती इकडे बाय दिलेला होता बघा, राईट. नंतर एवढी सगळी मोमेंटम, नंतर इकडे सेकंड एंट्री, पण इकडे मिस झाली एंट्री, काय प्रॉब्लेम नाही, सेकंड एंट्री देतो इकडे जवळ 377ला, 377ला आणि तिकडे मोमेंटम ऑलमोस्ट एक 10%चं मोमेंटम TCS सारख्या शेअरवरती भेटते. ओके, शॉर्टिंग सिग्नल पण इकडे दिलेला आहे त्यांनी 3525ला. 3525च्या शॉर्ट्स नंतर खालच्या बाजूला ऑलमोस्ट हा शेअर 3123 ऑलमोस्ट लोएस्ट लेवल जो आहे 295पर्यंत गेलेला होता. म्हणजे ज्याला पण फ्युचर अँड ऑप्शन जरी ट्रेडिंग करायची असेल, आपल्या हे डेली चार्टचं आपले आता मी वापरतोय तो डेली चार्ट आहे. ओके, इवन हा सेम काइंड ऑफ लॉजिक तुम्ही बँक निफ्टीवरती पण ह्याचं वापरू शकता, काय मिनिट चार्टवरती एक्सेट्रा. पण इथे पण बघा मस्तपैकी रिसेंटमध्ये पण हा इथे सेल सिग्नल इकडे दिलेला होता 3111, 3115 आणि नंतर फॉल आलेला आहे. ओके, अजून याचा स्टॉप लॉस हिट झाला नाही का? स्टॉप लॉस कुठे हिट होणार? या लाईनच्या वरती. Okay, so just stop losses कुठे हिट होणार? लेट्स इकडे जर बाय सिग्नल गेलेला आहे, ओके, आणि बाय सिग्नल नंतर कॅन्डल परत येऊन या लाईनच्या खाली क्लोज झाली तर स्टॉप लॉस हिट. जर ह्याच्या वरती लाईन ट्रेड करते तर पण काय प्रॉब्लेम नाही. सो इकडे पण परत बघा एंट्री भेटली आहे, खाली आलाच नाही, या हिरव्या लाईनच्या खाली आलाच नाही. सो बाय डिफॉल्ट हा वर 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 चाललेला आहे, वर चाललेला आहे आणि जेव्हा नेक्स्ट लाईन जेव्हा ड्रॉइंग चालू होते तिकडनं आपण एक्झिट मारण्याचा प्रयत्न करू शकतो. ओके, नेक्स्ट अजून एक चार्ट पाहिजे तर बघून घेऊया. हिंदुस्तान युनिलिव्हर बघा, मोठे मोठे शेअर, आपल्याकडे टेन्शन पण लहान शेअर्समध्ये पण बघू शकतात, पण मोठ्या शेअर्समध्ये जर आपल्याला पैसा बंद होतो कशा दुसरीकडे जायचं, राईट. हिंद युनिलिव्हरमध्ये बघूया काय दिसतंय याच्यामध्ये. सो हिंद युनिलिव्हरमध्ये दिसतंय आपल्याला, परत चार्टचा पॅटर्न तुम्हाला दाखवतो. इकडे बघा सेल ऑप्शन दिलेला आहे, सेल ऑप्शन नंतर परत वरती शॉर्टचा इकडे दिलेलं होतं एंट्री. शॉर्टची एंट्री लोएस्ट साईडला जर बघायला गेलो ऑलमोस्ट एक 10%चा शॉर्ट परत पडलेला होता. नंतर इकडे जर आपण बघायला गेलो परत इकडे बघा येता सेल सिग्नल इकडे आलेला होता. सेल सिग्नल आल्यानंतर इकडे स्टॉप लॉस हिट झाला असता नेक्स्ट डेला इटसेल्फ. स्टॉप लॉस तर स्टॉप लॉस, स्टॉप लॉसला फॉलो करणं गरजेचं आहे. बाकी एनिवेज हा ट्रेंड फॉलोईंग इंडिकेटर, कारण ट्रेंड इंडिकेटरचं नावच आहे ट्रेंड लाईन विथ ब्रेक्स. तो ट्रेंड फॉलोईंग इंडिकेटर आहे. जर ट्रेंड इमिजिएटली चुकत असेल तर सांगतोय तो इंडिकेटर की बाबा नाही बाबा माझं उलटं रिव्हर्स मारून माझी कॅन्डल रिव्हर्स माझ्या ह्या लाईनच्या वरती जर क्लोज होते तर इन this case या इकडे झालेली आहे, इकडे बाय शॉर्ट इथे आलेला होता आणि इमिजिएटली नेक्स्ट कॅन्डल वर गेलेली होती तर स्टॉप लॉस हिट. ओके, त्यानंतर खाली आला ती गोष्ट वेगळी, पण जी रूल्स आहे ते रूल्स फॉलो करण्याचं गरजेचंच आहे. ऑलराईट, नंतर जर इकडे बघायला गेलो, इकडे क्लीन मुवमेंट आलेली होती. ओके, 2374ला इकडे एंट्री घेतली असती तर इन this केस सरळ हायेस्ट मुवमेंट 2720ला होता. ऑलराईट, सो अशा काही एक्झाम्पल आता रिसेंटली पण आता बघा ह्याच्यामध्ये हिंदुस्तान लिव्हरमध्ये रिसेंटली पण एक बाय सिग्नल जनरेट झालेला आहे 2585ला, 2585ला जनरेट होऊन ऑलरेडी आता शेअर 2653ला आहे, म्हणजे ऑलरेडी 2 ते 3% प्रॉफिट ऑलरेडी या शेअरमध्ये आहे. सो मित्रांनो ह्याच्यावरनं ह्या इंडिकेटरवरनं क्लिअरली ॲटलिस्ट आपल्याला गायडन्स भेटत आहे की मार्केटचा त्या किंवा त्या इन्स्ट्रुमेंटचा किंवा निफ्टीचा किंवा बँक निफ्टीचा ट्रेंड कुठल्या दिशेने आहे.
सो ॲटलिस्ट आपण त्या दिशेने आपण ट्रेड घ्यायचा प्रयत्न करून ह्या इंडिकेटरला एक्झॅक्टली जर फॉलो केलं तर डेफिनेटली ह्याची विनिंग प्रोबॅबिलिटी एक चांगली बनून येते. पण ह्यासाठी तुम्हाला ह्या चार्ट्सवरती किंवा कुठल्याही इन्स्ट्रुमेंटवरती तुम्हाला जर ट्रेड जरी करायचं असेल तर कृपया करून बॅक टेस्टिंग करा. एक 100 वेळा बघा की चेक करून प्रिव्हियसली की बॅक टेस्टिंगमध्ये याचा रिझल्ट कसा आलेला आहे आणि 100 वेळा केल्यावरती परत ॲक्च्युअल मार्केटमध्ये पण इनिशियली 15 ते 20 ते 25 ट्रेड सगळ्या छोट्या क्वांटिटीने मारा आणि रिअल लाईव्ह मार्केटमध्ये टेस्टिंग करून बघा हा इंडिकेटर कसा चालतोय.